जय भीम के नारे दो प्रकार के, एक पॉलिटिकल नारा है, वो तो वोट काटने के लिए, फूट डालने के लिए है, लेकिन जय भीम का नारा भक्ति से भी देते हैं। डॉक्टर अंबेडकर साहब के बारे में।
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, बौद्ध समाज, जय भीम नारा या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत पॉलिटिक्समध्ये, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतल्याशिवाय किंवा जय भीम म्हटल्याशिवाय तुम्ही कधीच राजकारण करू शकत नाही, असं अनेक दिग्गजांनी आणि असं अनेक राजकीय व्यक्तींनी सांगितलेलं आहे. कारण भारतामध्ये जर तुम्हाला सत्ता आणायची तर त्यासाठी तुम्हाला जय भीम म्हणावंच लागतं, कारण जय भीमचं जे मत आहे हे निर्णायक ठरतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि बौद्ध समाज असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा जो वर्ग आहे तो अतिशय मोठा आहे आणि तो जो वर्ग आहे त्यांचं मत एवढं महत्त्वाचं असतं की कोण सत्तेत येणार किंवा कोण सत्तेच्या बाहेर जाणार हे ठरविण्यासाठी ते मत खूप गरजेचं असतं. त्यामुळे जय भीम ही गोष्ट खूप मोठी आहे. परंतु आता सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. त्यामध्ये मोहन भागवत जे की RSSचे प्रमुख आहेत ते जय भीमबद्दल वक्तव्य करताना दिसत आहेत किंवा ते जय भीम बोलताना दिसत आहे. तर नेमकं काय प्रकरण आहे संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण पाहत आहोत गेल्या अनेक दिवसापासून ज्या RSS असेल किंवा मोहन भागवत असेल यांच्या मनामध्ये जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यासोबत बौद्ध समाज यांच्याबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण होताना दिसत आहे. जे या अगोदर मागासवर्गीयांचं आरक्षण बंद करा किंवा आरक्षण बंद करून टाका अशा अनेक घोषणा करत होते किंवा ॲट्रॉसिटी कायदा बंद करा, ॲट्रॉसिटी रद्द करा ह्या ज्या गोष्टी जे बोलत होते, आता त्यांच्या मनामध्ये कुठेतरी या गोष्टी बंद करू नका, आरक्षण चालू ठेवा, आपले बौद्ध बांधव किंवा आपले मागासवर्गीय बांधव देखील आपल्यासोबत उभे राहिले पाहिजे, त्यांनी कितीतरी वर्ष अन्याय अत्याचार सहन केला, अशा अनेक गोष्टी RSS कडनं बोलल्या जात आहे. अचानक त्यांना असा कुठला साक्षात्कार झालाय ते समजायला तयार नाही. परंतु गेल्या अनेक दिवसाची जर आपण त्यांची भाषणं पाहिली मोहन भागवत यांची, तर आपल्याला त्यामधून एक गोष्ट प्रकर्षाने जाणून येते किंवा प्रकर्षाने दिसून येते, ज्यामध्ये ते अशा प्रकारचं वक्तव्य करताना दिसतात किंवा ते मागासवर्गीयांच्या बाजूने उभे आहेत किंवा बौद्ध समाजाच्या आंबेडकरवाद्यांच्या साईडनं उभे आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आपल्याला सर्वांना माहीत आहे यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात नेहमीच वेगळे असतात. त्यामुळे बौद्ध समाज यांना कधीच भुलत नाही किंवा बौद्ध समाज यांचे जे वक्तव्य असतं त्याला कधीच बळी पडताना दिसत नाही. परंतु मित्रांनो, मोहन भागवत यांचा आता एका पॉडकास्टमध्ये बोलत असताना व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये त्यांनी जय भीमबद्दल बोलताना ते दिसत आहे. त्या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा जय भीम या घोषणेबद्दल वक्तव्य केलं. त्या ठिकाणी बोलत असताना मोहन भागवत म्हणतात की जय भीम हा जो नारा आहे हा श्रद्धेचा पण आहे आणि पॉलिटिकल पण आहे. महाराष्ट्र असेल, बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, अशा अनेक मोठ्या राज्यांमध्ये जे आहे बौद्ध समाज किंवा मागासवर्गीय समाज मोठ्या प्रमाणात आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देवापेक्षाही जास्त मानतो किंवा देवच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ते मानतात. त्यामुळे त्यांच्यासाठी जय भीम हा श्रद्धेचा नारा आहे. परंतु त्यामध्ये देखील काही लोक असे आहेत की जे पॉलिटिकल आहेत आणि त्यामुळे ते जय भीमचा नारा पॉलिटिक्ससाठी देतात असं वक्तव्य त्या ठिकाणी मोहन भागवत यांनी केलेलं आहे. तर मित्रांनो, मोहन भागवत यांनी हे पहिल्यांदा नाही तर या अगोदर देखील याबाबत असं वक्तव्य केलेलं आहे. तर याबाबत तुमचं मत काय आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.